नमस्कार ब्रेकिंग न्यूज महाराष्ट्रात या तारखेपासून पुन्हा एकदा अवकाळी पावसाला सुरुवात होणार पंजाबराव डक यांचा नवीन हवामान हो अंदाज आला आहे पंजाबरावांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रात अवकाळी पाऊस हजेरी लावणार असे मत व्यक्त केले आहे पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेश मध्य प्रदेश छत्तीसगड या ठिकाणी येत्या काही दिवसात गारपीट होण्याची शक्यता आहे दरम्यान या संबंधित राज्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता असल्याचे आपल्या महाराष्ट्रातही याचा विपरीत परिणाम पाहायला मिळणार आहे राज्यात सव्वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान पूर्व विदर्भात अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता आहे या कालावधीमध्ये राज्यातील नागपूर वर्धा भंडारा अक्कलकोट अमरावती चंद्रपूर यवतमाळ पुसद हिंगोली वाशिम बुलढाणा या भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे विशेष भाग अशी प्रक्रिया दिली आहे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि काही ठिकाणी हलकेसे थेंब पाहायला मिळणार आहे नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा धन्यवाद